त्यामध्ये आत्ताच मला सव्वा महिना झालेला आहे चार्ज घेऊन. सव्वा महिन्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही पाणी पुरवठा कनेक्शन आणि विद्युत कनेक्शन यांची कट करण्याची आम्ही एम एस सी बीला विनंती केलेली आहे या पावशेंच्या विरोधात. ही सदर तक्रार जी अंकुश दुबेची तक्रार आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यावर कारवाई लवकरात लवकर व्हावी. आम्ही या लवकरात लवकर जसा पोलीस बंदोबस्त आता सध्या रहिवास असल्यामुळे लवकरात जसा आम्हाला हे भेटेल पोलीस बंदोबस्त तशी आम्ही कारवाई करू.
त्यांची कारवाई केली जात नाही याबाबत.
आता माझ्या इथे ड प्रभागामध्ये सध्या आम्ही चालू बांधकामावर आम्ही तात्काळ कारवाई करत आहोत, कारण की चालू बांधकाम दिसतंय तर मी तात्काळ कारवाई करणारच आहे. आता हे ऑलरेडी बनवलेले आहेत, काही गोष्टींना आम्हाला वेळ लागतो आहे, त्याची प्रोसेस काही प्रलंबित असतात. आता सध्या जयंती वगैरे होत्या, रामनवमी होती, त्याच्यामुळे आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळाला नाही. जसा आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळेल आम्ही कारवाई करू.